जिल्ह्यात एका खेड्यात ज्योतिबांचा जन्म झाला.
ज्योतिबांचा जन्म झाला, ज्योतिबांचा जन्म झाला.
ज्योतिबा वाढले गरिबीत, हो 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 हो. ज्योतिबा वाढले गरिबीत, व्यवसायासाठी आले पुण्यात.
व्यवसायासाठी आले पुण्यात, व्यवसायासाठी आले पुण्यात.
गरिबीशी होते झगडत, श्रमाने देह कष्टवीत. गरिबीशी होते झगडत, श्रमाने देह कष्टवीत. काढली हो त्यांनी सवड, हो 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 हो. काढली हो त्यांनी सवड, शिक्षणाची होती आवड, शिक्षणाची होती आवड. ज्योतिबांना हो जी जी जी.
जी जी र जी जी र जी जी जी, जी जी र जी जी र जी जी जी.
सातवी पर्यंत घेतले शिक्षण, सातवी पर्यंत घेतले शिक्षण. ख्रिस्ती धर्माची सेवा पाहून.
ख्रिस्ती धर्माची सेवा पाहून, ख्रिस्ती धर्माची सेवा पाहून.
त्यांची कर्मनिष्ठा पाहून ज्योतिबा गेले भारावून.
ज्योतिबा गेले भारावून, ज्योतिबा गेले भारावून.
त्यांनी कर्तव्याचा विडा घेतला उचलून, त्यांनी कर्तव्याचा विडा घेतला उचलून हो.
जी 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 जी, जी जी र जी जी र जी जी जी, जी जी र जी जी र जी जी जी.
नारींना मिळत नसे मान, हो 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 हो. नारींना मिळत नसे मान, अस्पृश्यांचा होय अपमान. नारींना मिळत नसे मान, अस्पृश्यांचा होय अपमान. वागणूक मिळत असे हीन, दलित केविलवाणी दीन.
दलित केविलवाणी दीन, दलित केविलवाणी दीन.
या साऱ्याला घालावा आळा, या साऱ्याला घालावा आळा. स्त्रियांसाठी काढावी शाळा.
स्त्रियांसाठी काढावी शाळा, स्त्रियांसाठी काढावी शाळा.
असे वाटले मनोमनी त्यांच्या हो जी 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 जी.
जी जी र जी जी र जी जी जी, जी जी र जी जी र जी जी जी.
पत्नीला प्रथम शिक्षण दिलं, हो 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 हो. पत्नीला प्रथम शिक्षण दिलं, नंतर शिक्षिका हो केलं.
नंतर शिक्षिका हो केलं, नंतर शिक्षिका हो केलं.
तिच्या शाळेत स्त्रिया गेल्या, आनंदाने शिकू लागल्या.
आनंदाने शिकू लागल्या, आनंदाने शिकू लागल्या.
हे नाही भावलं कर्मठांनी, ते छळ छळ सुरू केला.
त्यांनी छळ छळ सुरू केला,
त्यांनी छळ छळ सुरू केला. हो जी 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 जी.
जी जी र जी जी र जी जी जी, जी जी र जी जी र जी जी जी.
ज्योतिबा नाही डगमगले, हो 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 हो. ज्योतिबा नाही डगमगले, स्त्री शिक्षण चालूच ठेवले, स्त्री शिक्षण चालूच ठेवले. त्यांनी किती शाळा काढल्या, हो जी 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 जी.
जी जी र जी जी र जी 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 र जी जी र जी जी जी.
अस्पृश्यांना शिकू लागल्या, जातीभेदाला विरोध होता. अस्पृश्यांना शिकू लागल्या, जातीभेदाला विरोध होता ज्योतिबांचा हो जी जी जी.
जी जी र जी जी र जी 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 र जी जी र जी जी जी.
शिक्षण मोफत केले, हो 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 हो. शिक्षण मोफत केले, घरच्या हौदाचे पाणी दिले.
घरच्या हौदाचे पाणी दिले, घरच्या हौदाचे पाणी दिले.
त्यांनी घेतला नाही माघार, दिला अस्पृश्यांना आधार. त्यांनी घेतला नाही माघार, दिला अस्पृश्यांना आधार. त्यांचे झाले माता पिता ज्योतिबा हो जी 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 जी.
जी जी र जी जी र जी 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 र जी जी र जी जी जी.
शेतीची स्थिती सुधारली, हो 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 हो. शेतीची स्थिती सुधारली, मुला मुलींसाठी वसतिगृहे बांधली.
मुला मुलींसाठी वसतिगृहे बांधली, मुलींसाठी वसतिगृहे बांधली.
संस्था सत्य शोधक स्थापिली, संस्था सत्य शोधक स्थापिली. जनतेने महात्मा पदवी दिली, हो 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 हो. जनतेने महात्मा पदवी दिली. समाजास त्यांनी सुधारिले, हो जी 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 जी.
जी जी र जी जी र जी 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 र जी जी र जी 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 र जी जी र जी जी जी.
जी जी र जी जी र जी जी जी.